आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. हायकोर्टाने दिला मोठा निर्णय, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय अठरा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुंबई उच्च न्यायालयाने अलीकडेच दिलेल्या एका महत्त्वाच्या निकालामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या अधिकारांना नवीन दिशा मिळाली आहे. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील दोन कर्मचाऱ्यांच्या प्रकरणातून निघालेल्या या निर्णयाने रजा रोखीकरणाच्या मुद्द्यावर स्पष्टता आणली आहे. न्यायालयाने ह्यावेळी असे प्रतिपादन केले आहे की रजा रोखीकरण हा कर्मचाऱ्यांचा अविभाज्य हक्क आहे आणि कोणत्याही वैध कारणाशिवाय तो रद्द करणे योग्य नाही. प्रकरणाची पार्श्वभूमी आणि तपशील. ह्या न्यायालयीन लढाईची सुरुवात दत्ताराम सावंत आणि सीमा सावंत ह्या दोन अनुभवी कर्मचाऱ्यांपासून झाली. दत्ताराम सावंत यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कारकीर्द सुरू केली होती, तर सीमा सावंत यांनी त्याच वर्षी रोखपाल म्हणून कामाला सुरुवात केली. तीन दशकांहून अधिक काळ ह्या दोघांनी बँकेत अतिशय समर्पण भावाने सेवा बजावली. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी स्वेच्छेने सेवानिवृत्ती घेतली. निवृत्ती घेताना त्यांनी सर्व औपचारिकता पूर्ण केली आणि बँकेकडून त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रशास प्रशंसापत्र मिळाले. मात्र त्यानंतर बँकेने त्यांना त्यांच्या वार्षिक रजेची जमा रक्कम देण्यास नकार दिला. हे पाहून त्यांना अन्याय झाल्याचे वाटले आणि त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले. कायदेशीर संघर्ष आणि न्यायालयीन प्रक्रिया. या दोन्ही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आपल्या हक्काची मागणी केली. त्यांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की रजा रोखीकरण हा कर्मचाऱ्यांचा संवैधानिक अधिकार आहे आणि त्याला कोणतेही वैध कारण नसताना नाकारणे चुकीचे आहे. या प्रकरणामध्ये भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एचा संदर्भ देखील घेण्यात आला आहे, जे मालमत्तेच्या अधिकाराशी संबंधित आहे. न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल. न्यायालयाने ह्या प्रकरणाचा सखोल अभ्यास करून असा निकाल दिला आहे की रजा रोखीकरण हा कर्मचाऱ्यांचा मौलिक हक्क आहे. या निकालामध्ये न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवाकाळात जे दिवस काम केले आहे त्याबद्दल त्यांना योग्य मोबदला मिळणे हा त्यांचा न्याय हक्क आहे. कोणत्याही संस्थेला ह्या हक्कावर अनावश्यक हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन आशा. ह्या निकालामुळे देशभरातील सरकारी आणि अर्धसरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांना त्यांच्या रजा रोखीकरणाच्या रकमेपासून वंचित ठेवण्याचा प्रकार घडत असतात. या निकालामुळे अशा सर्व प्रकरणामध्ये कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्याचे मार्ग उघडले आहेत. कर्मचारी अधिकाराचे महत्त्व. कर्मचाऱ्यांचे हक्क केवळ कागदावरचे नियम नसून ते त्यांच्या जीवनाशी निगडीत असलेले व्यावहारिक मुद्दे आहे. रजा रोखीकरणाची रक्कम अनेकदा कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनाचा महत्त्वाचा भाग असते. निवृत्तीनंतरच्या जीवनासाठी किंवा आणीबाणीच्या परिस्थितीत ही रक्कम उपयोगी पडते. संस्थांची जबाबदारी. या निकालाने संस्थांच्या जबाबदारीवरही प्रकाश टाकला आहे. कोणत्याही संस्थेने काम कर्मचाऱ्यांच्या कायदेशीर हक्काचा आदर करणे आवश्यक आहे. विशेषतः रजा रजा रोखीकरणाच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि स्पष्टता असावी. कर्मचाऱ्यांना त्यांच्या अधिकारांची योग्य माहिती मिळावी आणि त्यांचा उपयोग करण्यात कोणतेही अडथळे निर्माण होऊ नयेत. प्रशासकीय सुधारणांची गरज. ह्या निकालात प्रकाशात सरकारी आणि अर्धसरकारी संस्थांनी आपल्या धोरणाचा आढावा घेणे आवश्यक आहे. कर्मचारी कल्याणाबाबतच्या बाबतीत अधिक संवेदनशील दृष्टिकोन अवलंबणे गरजेचे आहे. रजा रोखीकरणाच्या प्रक्रियेत सुधारणा करून ती अधिक सुलभ आणि जलद बनवणे आवश्यक आहे. या निकालाची दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. इतर न्यायालयामध्ये असेच प्रकरण आल्यास हा निकाल एक महत्त्वाचा आधार ठरेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी अधिक सक्षम कायदेशीर आधार मिळाला आहे. तसेच संस्थांनाही आपल्या धोरणामध्ये आवश्यक बदल करण्याची प्रेरणा मिळेल. सकारात्मक बदलाची दिशा. या निकालामुळे कर्मचारी नियोक्ता संबंधामध्ये सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. जेव्हा कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे संरक्षण मिळते, तेव्हा ते अधिक आत्मविश्वासाने आणि समर्पणाने काम करतात. त्या ह्यामुळे संस्थेची कार्यक्षमता वाढते आणि सर्वांगीण प्रगती होते. मुंबई उच्च न्यायालयाचा हा निकाल कर्मचारी हक्काच्या इतिहासात एक महत्त्वाचा मुक्काम आहे. रजा रोखीकरणाच्या मुद्द्यावर मिळालेली ही स्पष्टता भविष्यातील अनेक प्रकरणामध्ये पारदर्शक ठरेल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या न्याय हक्काबाबत बद्दल आता अधिक जागरूकता आणि आत्मविश्वास प्राप्त होईल. याचबरोबर संस्थांनाही आपल्या जबाबदाऱ्याबद्दल अधिक सजग राहण्याची गरज आहे.